शहागड मार्गे गेवराई म्हणजे बीड जिल्ह्यात आपण प्रवेश करतो जालना जिल्ह्यातून. पाडळशिंगी मार्गे मादळमोही, तांदळा, मातोरी, खरवंडी मार्गे म्हणजे आपण बीड जिल्ह्याच्या हद्दीतून नगर जिल्ह्याच्या हद्दीत जातोय आपण. पाथर्डी, तिसगाव, करंजी, करंजी घाट मार्गे अहमदनगर, अहमदनगर मार्गे केडगाव, सुपा, सुपा मार्गे शिरूर, शिरूर मार्गे शिक्रापूर, शिक्रापूर रांजणगाव मार्गे वाघोली, खराडी बायपास मार्गे सरळ चंदननगर मार्गेच आपण पुढं पुणे शिवाजीनगरहून मुंबई पुणे हवेला, मुंबई पुणे हवेला आपण लागतोय. लोणावळा मार्गे पनवेल, पनवेल मार्गे आपण वाशी चेंबूर मार्गे आझाद मैदानला जातो.